Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
वाजता मारली?
आता एवढा टाइम नाही देता येत, पण त्याच्यावर ना कोंबडा आरलं तासा दोन तास.
अजून अजून शेळी किती होती? एक अजून एक होती काय?
ते काय ते कळती होती तिच्या शेजारी.
असं आहे का? आणि सकाळी अं, किती वाजता कळालं तुम्हाला?
मी लगेच गेली, वा वा झाला आणि मी उठली, बाहेरची लाईट लावली आणि आज गेली बघत येत शेळीकडे.
हां. मी इथं कोणाला सांगितलं होतं? इथं कोणाला सांगितलं का?
नाही नाही, मला ते वर त्यावर सांगितलं, ते गेलते ना फोन कराया.
हां हां. तुम्ही दोघंच म्हातारा म्हातारी नाही का?
हा हा, आम्ही दोघंच येतो.
पहिली शेळी मारलेली आहे ना?
पहिल्या दोन मारल्या आणि काही नाही, पाच रुपये नाही दिले.
दोन मारल्या, त्याची भरपाई मिळाली का? तुम्ही कोणाकडे गेले नाही का?
मग समजान कोण करता घालतो वन खात्याच्या लोक इथं आलती, त्याने माझा फोटो काढून नेला.
मग समजा गेलं.
पार नाही ते केलं तरी आता मग वर्ष व्हायला आलं.
किती महिने झाले?
दिवाळी झाली.
वर्ष व्हायला आले.
हा, दिवाळी झाल्यावर मारली होत.
तुम्ही कोणाका कोणाका गेलते?
ते वन खात्याचे लोक आहेत का त्यांच्याकडे गेले.
हां. अजून?
मोजून आपलं तो डॉक्टर नाही का आपला सरकारी, त्यांना फार घरी आणलं होतं.
हा हा.
त्यांनी इंजेक्शन दिलं त्या शेळीला, गोळ्या आणायला सांगितल्या, त्या आणल्या. अजूनही तीन लडकं त्यांच्याकडे. ते म्हणलं आज कळका आणि मी तुला पान नाही तर बुवा आलं मला तसं तर मी घरी येऊन त्या
इथं आले होते ते.
तर कोणी नाही आलं बा.
हम्म. पैसे नाही मिळाले काही?
पाच पाच रुपये नाही कोण. वन खात्याचा त्या दिवशी तो माणूस भेटला जयदासला, त्यानं फोन केला का म्हातारीला म्हणावं गावात ये, तो अंगठा ते घ्यायचं. गावात गेले, कुठं पत्ता नाही. दुपारभर बसले बसले ना आले.
होय, म्हातारा म्हातारी दोघंच राहतात इथं. कोण अं, त्यांची शेळी रात्रीची मारलेली आहे. वन अधिकाऱ्यांना सकाळीच फोन केलेला आहे सहा वाजता, पण अजून काय दहा साडे दहा वाजले तर अजून कोणी आलं नाही इथं.
आणि पहिली एक सात आठ महिन्यापूर्वी दोन शेळ्या मारलेल्या आहे, त्याची काही भरपाई नाही. म्हातारी नारंगला गेली, बेल्ल्याला गेली, राजुरीला गेली, बरं त्यांना जाता येत नाही, कोणत्या तरी गाडीवर जायचं यायचं. पण ही वन अधिकाऱ्यांनी जरा लक्ष दिलं पाहिजे. आणि इथं वाघाचा कालही सात आठ शेळ्या मारल्यात, आजही मारली, म्हातारा म्हातारी दोन्हीच इथं. ही वन अधिकाऱ्यांनी आणि सगळे शेतकऱ्यांना यांनी परवानगी दिली ना केंद्राने किंवा राज्य सरकारने, तर आम्ही यांचा बंदोबस्त लावू. पण काय त्यांनी हात बांधल्यामुळे आम्हाला काही करता येत नाही. म्हणून ती लवकरात लवकर याचं काहीतरी भरपाई मिळावा, जास्तीत जास्त भरपाई मिळावा. म्हातारा म्हातारी दोन्ही, त्याला काही उत्पन्नाचं साधनही नाही आहे म्हातारा म्हातारीला. हे आमच्यासारखेच कोणतरी गावात नेमाळ्यात आणू त्यात.